Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
ओम विद्यानिकेतन शाळेमध्ये पतंग महोत्सव तथा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, विदर्भ आवाज वृत्तवाहिनीमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत ओम विद्यानिकेतन या शाळेमध्ये. कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. विविध कार्यक्रम या ठिकाणी आज होणार आहेत. तर आता इकडे आपण पाहू शकता, काही काचेच्या बाटल्या आहेत, त्यावर नक्षीदार असं उत्कृष्टरित्या असं रंगरंगोटी करून आकर्षकपणे ते सजवण्यात आलेलं आहे. तर हे काम या शाळेच्या चिमुकल्यांनी केलेलं आहे. तर या कलेबद्दल आपण शाळेतल्याच शिक्षिकेकडनं जाणून घेऊया.
नमस्कार.
विदर्भ आवाज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you. माझे पूर्ण नाव सोनिया साखरकर आणि मी ओम विद्या निकेतन इथे आर्ट अँड क्राफ्ट हा सब्जेक्ट शिकवते. जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपण प्रत्येक शाळेमध्ये अभ्यासाला जास्त महत्त्व दिलं जाते, पण ह्या शाळेमध्ये मी जेव्हापासून जॉईन झालेली आहे, हे मला खूप छान वाटतं की सर कलेला पण तेवढंच म्हणजे महत्त्व देतात आणि दैनंदिन जीवनात कलेला महत्त्व देणं हे खूप गरजेचं असतं, कारण की जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये स्ट्रेस असतो, टेन्शन असते, यामुळे थोडं आपल्याला त्यामुळे रिलीफ मिळते. सो मी छोटासा प्रयत्न केला आहे माझ्या मुलांकडनं. तुम्ही जसं बघू शकता, स्टोन आर्ट आणि बॉटल आर्ट मी मुलांकडनं करून घेतलेले आहे. त्यामध्ये मुलांनी आपली वेगवेगळ्या प्रकारची क्रिएटिव्हिटी दाखवली आहे आणि ते तुम्ही तुमच्यासमोर बघू शकता. Thank you.
विद्यार्थ्यांच्या या कलाकृती पाहून राष्ट्रसंतांच्या ओळी आठवतात. एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय फुका जन्मला. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
विदर्भ आवाज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
Thank you. मी वृषाली राऊत, संस्थेची अध्यक्ष, गुरुदेव एज्युकेशनल सोसायटी, ओम विद्या निकेतन स्कूल. आणि आजचा जो पतंगीचा उत्सव आम्ही केलेला आहे, त्यात सगळा प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे, त्यात आम्ही एकदम खुश आहोत. पॅरेंट्स सगळे उत्साहात इथे भाग घेतात आहे. मेन म्हणजे जुन्या आठवणी सगळ्यांच्या ताज्या होतात आहे. जे हे आहेत, पॅरेंट्स वगैरे आहे, त्यांना ह्या गोष्टींना वेळ मिळत नाही, पण तो वेळ काढून आज ते सगळेजण आलेले आहे. आणि आमचं तेच हे असते की मुलांनाही तुम्ही हेच शिकवा आणि पुढे घडवा. जुन्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे पतंग उडवणे वगैरे, ह्या गोष्टी पोरांना आल्या पाहिजे. बस.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
जिन्होंने हमें पढ़ाया है और आज पत्रकार संघ के साथ ही में पत्रकार संघ के अध्यक्ष आदरणीय मिश्रा सर, महादेव जी सोड़ते, वाह, उद्घाटन विधिवत हो चुका है. मैदान में लगेंगे, मैदान में तो मंडप में लगेंगे. और ये आसमान अभी पतंगों से भर गया.
दे रे भैया.
हो चैत पुनवेची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कव कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राईना. राखली की मर्जी तुमच्याच वडीन मी आले. मला जाऊ द्या न घरी, मला जाऊ द्या न घरी.
नमस्कार, मी कांचन धनपाल डांगे उखाणा घेत आहे. आज जाते बाहेर जाते दुपारचा वाजला आहे. आज जाते बाहेर जाते दुपारचा वाजला आहे. धनपाल रावांचे नाव घेते 100 करांची लेक.
मी सौ मनीषा चंद्रशेखर गेडाम उखाणा घेत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. चंद्रशेखर रावांचे नाव घेते आज ओम विद्यानिकेतन शाळेच्या साक्षीने.
क्या
हॅलो, मी चंदा भास्करजी पडोळे. मी एक उखाणा घेत आहे. नाचत नाचत वाजत वाजत आली होती आमची वरात. भास्करजींचे नाव घेते मी या ओम विद्यानिकेतन स्कूलच्या दारात.
वाह वाह,
नमस्कार, माझे नाव शीतल विठ्ठल खारकर. मी राहणार गंगापूर उमरेड. मी उखाणा घेत आहे. लग्नात होता बँड बाजा, काल होते लग्न, लग्नात होता बँडवाला, कृष्णाजी रावांचे नाव घेते, झुकेगा नहीं साला.
क्या बात, फॅशन शो.
हॅलो, माझं नाव अश्विनी अरविंद जुटे आहे. मी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित झालेली आहे. तरी मी एक उखाणा घेते. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, रावांना शेवटी अहोच म्हणायचं. ओम विद्यानिकेतनच्या प्रांगणात आज झाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम भारी. अरविंद रावांनी आणली माझ्यासाठी नऊवारी.
क्या बात है.